दिंडोरी तालुक्यातील पुनेगाव धरणाची पाणी पातळी खाली गेली असताना रात्रीच्या वेळी कुणाच्या आदेशाने डाव्या कालव्यात पाणी सोडले गेले आहे. याकरिता स्थानिक शेतकऱ्यांनी सकाळपासूनच पुनेगाव धरणाच्या गेटवर आंदोलन सुरू केले. यावेळी शासकीय अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरल्याचे दिसले आहे. परिसरातील गावाच्या पाणी पुरवठा योजना असून पाणी पिण्यासाठी ग्रामपंचायतीसाठी आरक्षित पाणी आहे. उर्वरित पाणी हे धरणाच्या परिसरातील धरणग्रस्त शेतकरी व लाभार्थींचे आहे. उपसा सिंचन लाभार्थी यांनी सदरचे पाणी हे द्राक्ष पिकासाठी ठिबक सिंचनासाठी राखीव असल्याने ते आरक्षित केलेले आहे. त्यामुळे धरणात आज पाणी दिसते व मूळ साठा मध्ये मोठ्या प्रमाणात गाळ निर्माण झालेला असून आज मितीस अतिशय धोक्याच प्रमाणात पाणी शिल्लक आहे. त्यामुळे डाव्या कालव्याचे पाणी सोडण्याला परिपूर्ण विरोध असल्याने सदर कालव्यातून पाणी सोडण्यासाठी उन्हाळा विश्वासात घेऊन आम्हाला पाणी सोडण्यासाठी पाणी सोडावे विश्वासात न घेतल्यास हे पाणी सोडण्याचा हट्ट केल्यास पाण्यासाठी संघर्ष निर्माण होऊन त्यास संपूर्ण शासकीय यंत्रणा जबाबदार राहील असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे. स्थानिक आमदार व मंत्री महोदय यांना विश्वासात न घेता हे पाणी सोडण्याचा हट्ट कशासाठी व कोण करत आहे की यामागे अधिकाऱ्यांचे काही गोड बंगाल आहे असाही सवाल यावेळी शेतकऱ्यांनी विचारला आहे. त्यानंतर स्थानिक शेतकऱ्यांना व समितीला विश्वासात घेऊन नियोजन करण्यात येईल व हे पाणी त्वरित बंद करावे असे आश्वासन शाखा अधिकारी पुनेगाव धरण यांनी दिले आहे. यावेळी धरणाच्या परिसरातील गावांमधील मोठ्या संख्येने स्थानिक शेतकरी एकवटले होते. जर विश्वासात घेतले नाही आणि पाणी अशाच प्रकारे सुरू राहिले तर पुढचे वेळेस आंदोलनाची दिशा ठरवण्यात येणार आहे. यावेळी धरण परिसरातील सर्व गावांमधील सरपंच, उपसरपंच, लोकप्रतिनिधी तसेच विविध पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी मोठा पोलिसांचा फौजफाटा देखील उपस्थित होता.
पुनेगाव डॅममध्ये बऱ्यापैकी त्या ठिकाणी संस्था स्थापन केलेल्या आहेत आणि दरवर्षी नियमितप्रमाणे जेवढ्या पट्ट्या असतील त्या पूर्ण पट्ट्या त्या ठिकाणी सभासद भरत असतात आणि सर्वात जास्त हा शासनाला जो भरणा जातो तो पुणेगाव डॅममधला जातो. कालव्यामध्ये सोसाट्या नाही, तिथले शासनाला पैसे येत नाही, तरी त्या ठिकाणी पाणी आपण जे उरलेलं पाणी आहे ते खाली कॅनलला सोडण्यास कुठली मनाई करत नाही. पण उरलेलं पाणी जे काही थोडंफार आहे ते पाणी त्यांना दिलं तरी ते सोडण्याचा आग्रह धरतात. हा आग्रह चुकीचा आहे, याचं पाटबंधारे विभागाने दखल घेतली पाहिजे.
पुनेगाव धरणावर सकाळीच पाणी सोडण्यासाठी त्या ठिकाणी अधिकारी आले. पुनेगाव धरण हे पूर्णपणे भरलेलं होतं आणि कालवा सल्लागार समितीच्या मिटिंगमध्ये त्या ठिकाणी कालव्याचं आणि धरणाच्या पाण्याचं नियोजन झालं. कालव्याला देण्याचं जेवढं पाणी होतं ते दोन रोटेशनमध्ये त्या ठिकाणी दिले गेलं आणि 100 MCFT जो काही डेड स्टॉक आहे तो जवळपास धरण झाल्यापासून आजपर्यंत त्या गाळाचं मोजमाप झालेलं नाही. ते पूर्ण धरण हे गाळाने भरून गेलेलं आहे आणि लाईव्हमध्ये 17 MCFT पाणी शिल्लक आहे. उपसा जल सिंचनचे त्या ठिकाणी जे काही सभासद आहे त्यांनी ते पाणी उरवलेलं आहे, कारण MECBचं अडचण असल्यामुळं जो माळा फिडर आहे तो ओव्हरलोड फिडर असल्यामुळं एनी टाईम त्या ठिकाणी सर्व मोटरी चालत नाही. शेतकऱ्याला 8 घंटे लाईट असती, त्यामधून 4 घंटे अर्धे शेतकरी चालू करतात आणि ती बंद केल्यानंतर 4 घंटे दुसरे शेतकरी चालू करतात. त्याच्यामुळं ते पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आणि आज खाली पूर्ण त्यांचं ठरलेलं जे नियोजन समितीच्या मिटिंगवर ठरलेलं पाणी होतं 304 MCFT ते दोन्ही रोटेशनमध्ये त्या ठिकाणी पूर्ण दिलेलं आहे. अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलंय, पण चांदवडवाल्यांचा आग्रह का ते पाणी सोडा. चांदवडमध्ये तसे आमचेच नातेवाईक राहतात, आमचेच लोक आहे, पण हे पाणी तिथं जाणार नाही आणि त्यांना त्या पाण्याचा उपयोग होणार नाही आणि वरच्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी पाण्याची कमतरता त्या ठिकाणी भासल. त्यामुळं शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांना पाणी दिलेलं आहे आणि अधिकाऱ्यांवर प्रेशर येऊन अधिकारी ते पाणी सोडत असतात. म्हणून मी त्या ठिकाणी आज सर्व शेतकरी सभासद जमले, पुणेगावचे, वणीचे, पांडाणं, आंबेनेर, माळं, आस्त, पिंपरी या ठिकाणचे सर्व शेतकरी जमले आणि सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी संघर्ष केला आणि ते पाणी काही कोणाच्या कामाचं नाही म्हणून ते सोडू नका असं अधिकाऱ्यांना सांगितलं आणि ते पाणी त्या ठिकाणी आज सोडण्यापासून सर्व शेतकऱ्यांनी थांबवलेलं आहे आणि ते पाणी तसं धरणात काहीच नाही आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आज एक सकाळी संघर्ष झाला. पोलीस अधिकारी होते, धरणाचे अधिकारी होते, पाटबंधारे विभागाचे सर्व अधिकारी होते. भागवत साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं, आदरणीय मंत्री महोदय झिरवळ साहेब यांना कुठल्याही विचारात न घेतल्यामुळं त्यांनी परस्पर तो निर्णय घेतात आणि परस्पर पाणी सोडण्याचा जो निर्णय घेतला, मंत्री महोदय झिरवळ साहेबांच्या मतदारसंघातला तो विषय असताना त्या ठिकाणी मिटिंगला त्यांना ते शासनाने बोलवलं नाही, मंत्री महोदय असताना बोलवलं नाही. कुठंतरी या ग्रामीण भागातल्या मंत्र्याला किंवा आमदारांना त्या ठिकाणी कमीपणा दिला जातो असं सर्व मतदारसंघातल्या सभासदांना बी त्या ठिकाणी जाणवलं. तर शासनाने झिरवळ साहेबांना, पाटबंधारे मंत्री आणि स्थानिक कॅनलचे काही सभासद आणि धरणावरचे सभासद यांना त्या ठिकाणी बोलून मिटिंग घेऊन त्याचं नियोजन केलं पाहिजे. या पद्धतीत कुठलंही नियोजन होत नाही आणि पाणी सोडायला त्या ठिकाणी आग्रह धरला जातो. पण शेतकरी परिस्थिती आता फार बिकट झालेली, त्यामुळं शेतकरी आता सर्व रोषाला सामोरी जाऊन संघर्षाच्या भूमिकेत उतरायला लागले. असं सर्व सभासद त्या ठिकाणी एकत्र येऊन आज संघर्ष केला आणि या संघर्षामधून आदरणीय झिरवळ साहेब असतील, पाटबंधारे मंत्री विखे पाटील साहेब असतील, यांनी त्या ठिकाणी मीटिंग लावावा आणि त्याच्यात एकत्रित निर्णय घेतला पाहिजे. धन्यवाद.
Lokshastra News साठी वणी प्रतिनिधी धनेश्वर जाधव.